पाच हजार बावीस, बळीराम सुखदेव मोरे एक्कावन्न, माने यशवंत विठ्ठल सत चार चार हजार सातशे एक, नंदू बाबूराव क्षीरसागर तीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास एकोणतीस, अमोल रॉकी बंगाळे चौतीस, अखाडे अनिल नरसिंह एकशे त्र्याऐंशी, कृष्णा नागनाथ भिसे एकोणतीस, सॉरी कृष्णा नागनाथ भिसे दहा, थोरात सुरेश मधुकर एकोणचाळीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर वीस, नोटा सत्तर. एकूण वैध मतं दहा हजार एकशे एकोणनव्वद. तेविसाव्या फेरीनंतर उमेदवार निहाय एकत्र पडलेली मते: खरे राजू ज्ञानू एक लाख वीस हजार पाचशे बासष्ट, बळीराम सुखदेव मोरे नऊशे सत्याऐंशी, माने यशवंत विठ्ठल नव्वद हजार पाचशे तेवीस, नंदू बाबूराव क्षीरसागर सहाशे अडुसष्ट, क्षीरसागर नागनाथ देवीदास पाचशे पंच्याण्णव, अमोल रॉकी बंगाळे सातशे छत्तीस, अखाडे अनिल नरसिंह चार हजार बत्तीस, कृष्णा नागनाथ भिसे तीनशे चोवीस, थोरात सुरेश मधुकर सातशे सत्तर, संजय दत्तात्रय क्षीरसागर सहाशे पासष्ट, नोटा एक हजार नऊशे पंचेचाळीस. एकूण पडलेली मतं बा एकूण वैध मते दोन लाख एकवीस हजार आठशे सात. खरे राजू ज्ञानू यांना तीस हजार एकोणचाळीस मते जास्त आहेत.